मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या राबवली जात आहे. राज्यात ठिकठिकाणी जे आहे अनेक जे केंद्रांवर आहे आपल्याला गर्दी पाहायला मिळते आहे. नागपुरातील रामबाग परिसरामधील असेच आपले सरकार केंद्रावर मी आलेलो आहे. एक ताई आलेला आहे. ताई, तुम्हाला काय माहिती केंद्रावरून मिळालेली आहे? तुमचा फॉर्म भरला की काय?
माझं फॉर्म भरून व्हायचं आहे, पण मी जसं डोमेसिल सांगितली त्यांनी अंगणवाडी सेविकांनी की बा डोमेसिल वगैरे लागतात, तर माझ्याकडे नाही होतं डोमेसिल. तर मी नेट कॅफेवर आली आणि त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की बा डोमेसिल नसलं तरी चालेल, पण वोटिंग कार्ड आणि जो राशन कार्ड आहे त्याच्यामध्ये 15 वर्षाच्या आधीपासून जर नाव असेल तुमचं तर तुमचं डोमेसिल नसलं तरी चालेल. आणि
फॉर्म भरून आता देत आहे तुम्हाला का काय त्यांनी अडचण सांगितलेली आहे?
कोणी नाही, सध्या तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे करा, फॉर्म भरा, आमच्याकडे सर्व्हर वगैरे डाऊन आहे, हा इश्यू सांगितला त्यांनी. आणि आता सध्या होत नाही इथे सर्व्हर डाऊन असल्यामुळे आणि साईट ओपन नसल्यामुळे.
नक्की ज्या अडचणी आहे त्या चाललेल्या आहे. ऑनलाईन ज्या पद्धतीने नामांक जो आहे अर्ज भरता येणार आहे, म्हटलं अर्ज भरत असताना जे आहे अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. आपले सेवा केंद्राचे आपल्यासोबत प्रतिनिधी सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा या सगळ्या काय अडचणी चाललेल्या आहे, साईट काम करत नाही आहे, सर्व्हर डाऊन अशा पद्धतीच्या तक्रारी ज्या आहेत त्या आपल्याला सातत्याने पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत इथं आपल्या सेवा केंद्राचे जे कार्यरत असले संचालक आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. मित्रा, काय नेमकी अडचण येत आहे? आता कुठली साईट आहे, कशा पद्धतीने ती वर्क करते, तू आम्हाला दाखवशील का?
हो, ठीक आहे ना.
काय काय अडचण,
साईटमध्ये प्रॉब्लेम हे आहे की 1 तारखेला साईट चालू होणार होती, पण आतापर्यंत साईट चालू झाली आहे नाही. जे ऑनलाईन प्रोसिजरसाठी आम्ही लिंक ओपन करत आहोत ते लिंक तर दाखवतच नाही आहे.
काय दाखवतं नेमकं, तू दाखवशील करून?
हो, ठीक आहे ना, मी एकदा दाखवून देतो, बघून घ्या थोडं ते. हे इथे आपण टाईप करून लेक लाडकी म्हणून, इथे लेक लाडकी म्हणून आपण टाईप केल्यावर इथे फर्स्ट लिंक आहे, त्याच्यावरती आपण क्लिक करून त्यामध्ये इथे दाखवत आहे की लिंक चालू झाली आहे म्हणून 1 तारखेपासून आणि फॉर्म भरणं पण चालू आहे. पण इथे आपण जेव्हा लिंकमध्ये क्लिक करत आहोत ते लिंक ओपन नाही होत आहे, लिंक डायरेक्ट नो कनेक्शन दाखवत आहे. आणखी आजचा तिसरा दिवस आहे.
अशाच पद्धतीने जे आहे लिंक आपण बघितले आहे, poor connection, too many connection असं दाखवलं आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात या सर्व्हरवर जे आहे खूप लोक येऊन जे आहे आपला फॉर्म भरण्यासाठी अर्ज करतायत, त्याच्यामुळे ही लिंक जी आहे ती अशाच पद्धतीने ब्लँक पेज जो आहे तो त्याच्यावर दिसतो आहे. कुठलंही जे आहे लिंक ओपन केल्यावर दिसत नाही. आणि ज्या पद्धतीने आपण बघतोय की या साईटवर या योजनेचं नाव सुद्धा लिहिलं आहे, लेक लाडकी maharashtra योजना सुरू हो गई maharashtra सरकारद्वारा, अशा पद्धतीची माहिती आहे. त्यासोबत लाभ किती आहे तर 1,01,000 अशा पद्धतीची जी माहिती याकडे दिसते आहे. आवेदन प्रक्रिया कशा पद्धतीने, तर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही आहे. अधिकाऱ्यांची जे काही आहे वेबसाईट आहे ती दाखवण्यात आली आहे. तर महिला बाल कल्याण विकास maharashtra सरकार भारत अशा पद्धतीची आहे. मात्र मी जेव्हा क्लिक करेल तर तेव्हा तुम्हाला दिसेल की या क्लिक केल्यानंतर कुठलं काही जे आहे ते उघडत नाही आहे, त्याच्यामुळे फॉर्म भरला जाऊ शकत नाही. तुझ्याकडे मित्रा कोण कोण येत आहे, काय तू त्यांना उत्तरं देत आहे सध्या?
सगळे लोक येतात, पण त्यांना असं सांगत आहोत की लिंक बंद आहे, त्यामुळे होईल नाही पॉसिबल. पण त्यांना मी ऑफलाईन फॉर्म देतो, फॉर्मेट जे फॉर्म ते लोक भरून ऑफलाईनमध्ये अंगणवाडी सेवामध्ये देऊ शकतात ते. पण त्यांना लिंकमध्ये मी सांगत आहो की आणखी 2-3 दिवस लागेल.
नक्कीच लिंकमध्ये अडचणी येत आहे, त्यामुळे ऑनलाईन ऑफलाईन भरण्यासाठी झालेला ऑनलाईन
देणं चालू आहे त्यांना फॉर्म.
इतर जे कागदपत्र लागणार आहे त्यासाठी सुद्धा मागणी होत आहे, लोक सकाळपासून येत असेल तुझ्याकडे?
हो, त्यांचे आणले आहे, पण त्यांना सांगत आहो की डोमिसेल आता सध्या लागत नाही आहे. डोमिसेलच्या व्यतिरिक्त आपल्याला इलेक्शन कार्ड असेल 15 वर्ष जुनं या राशन कार्ड वगैरे असेल, त्यामध्ये पण हे काम होऊन जाईल त्यांचं.
नक्की ज्या पद्धतीने आपण बघतो आहे अडचणी ज्या आहेत त्या चालल्या जात आहे, त्या ऑनलाईन ज्या आहे साईटवर कुठल्याही पद्धतीने हे होत नसल्यामुळे अशा पद्धतीचे फॉर्म जो आहे ते डाउनलोड करून जे आहे ते दिले जात आहे. हे फॉर्म सगळे जे आहे याच्यामध्ये सगळी माहिती लिहिली आहे, संपूर्ण ज्या अर्ज करावा लागणार आहे त्यासाठी लागणारी जी माहिती आहे ती या फॉर्ममध्ये दिलेली आहे. आणि या फॉर्मनंतर हे फॉर्म जे आहे ते अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही जमा करू शकता आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता. सध्या ऑफलाईन भरण्याची व्यवस्था झाली आहे, म्हटलं ऑनलाईन साईट जी आहे ती काम करत नाही, या सर्व्हर काम करत नाही, कारण की मोठ्या प्रमाणात लोकांचा क्राऊड जो आहे तो सध्या त्याच्यावर गेल्यामुळे साईट बंद झाल्याची परिस्थिती पाहायला मिळते. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती आपल्याला सध्या ठिकठिकाणाहून मिळते आणि अशाच पद्धतीची अनेक ठिकाणी जी आहे गर्दीसुद्धा झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ ओलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.